प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये आपण बघतोय बिचारा पिंकीची फजिती होणार आहे सुरेखा आणि सुशीलामध्ये. युवराज म्हणत असतो, कसं काय होणार आहे तुमचं, तुमचं तुम्हालाच माहिती. पिंकी म्हणते, जाऊ दे हो धनी, थोडेच दिवस त्रास आहे आपल्याला, होईल सगळं नीट. मग युवराज म्हणतो, आता हे हळदी कुंकाचा कार्यक्रम तुम्ही कसा पार पडणार आहे तुमचं तुम्हालाच माहिती बाबा. इकडे ही सुरेखा त्या संग्रामला म्हणते, मी तुला एक काम सांगणार आहे, ते तू नीट पार पाड. त्या सुरेखाने काहीतरी प्लॅन सांगितलाय संग्रामला. आता इकडे युवराज म्हणतो, हे बघा आता हळदी कुंकवाच्या दिवशी आम्ही काही नसणार आहे, तुम्हीच सांगितलं ना सगळ्या पुरुषांनी घराच्या बाहेर जायचं. पिंकी म्हणते, धनी तुम्ही कशाला टेन्शन घेताय, माझ्या डोक्यात भन्नाट आयडिया आली आहे. युवराज म्हणतो, अरे बापरे, नवीन आयडिया म्हणजे काहीतरी झोल करणारच तुम्ही. पिंकी म्हणते, अहो माझी आयडिया यावेळेला माइंड ब्लॉकिंग आहे. युवराज म्हणतो, अहो ब्लॉकिंग नसतो ते ब्लोईंग असतं. पिंकी म्हणते, अहो तेच ते हो धनी, तुम्ही बघाच मी काय काय मॅनेज करते ते. युवराज म्हणतो, ते ठीक आहे, पण तुमच्याकडून चुका झाल्या ना तर तुमच्या सासवा वाट लावतील तुमची, कसं होणार आहे देवालाच ठाऊक. इकडे संग्राम म्हणतो, आई तू काही काळजी करू नको, मी तुझं काम करतोच बघ लगेच. सुरेखाबाई म्हणते, हे बघ हे काम रात्रभरात कर हं संग्राम. संग्राम म्हणतो, तू नकोच काळजी करू, मी आत्ता करतो लगेच. आता संग्राम कामाला लागलाय. मग ही सुरेखा मनाशी म्हणते, आता बघ तायडे, ही सुरेखा धोंडे पाटील काय करते ते. ती आली माझ्या अंगावर, घेतली मी तिला शिंगावर, असं म्हणून ती मोठ्याने वेड्यासारखी हसायला लागते. असो, तर आता इकडे सुशीलाबाई आणि छबी दोघी मिळून याद्या करतायत हळदी कुंकाला काय काय सामान लागेल. मागच्या वेळेला साड्या घेतल्या पण आता यावेळेला तो दुकानदार खूप महाग देतोय असं छबी सांगते. सुशीलाबाई म्हणतात, जाऊ दे ग बाई, तो कुठे आपल्याला कन्सेशन देणार आहे, त्याच्याकडे जाऊच नको, तो आवाच्या सव्वा भाव लावतो. छबी पुढे म्हणत असते, बरं आई लाडवाचं काय करायचं, ते घरी करायचे आहेत का विकत आणायचे आहेत? सुशीलाबाई म्हणत असतात, विकत कशाला, घरी करू सोपे असतात ते. पण ही सुरेखा उगाचच छबीला टोमणा मारते. नवऱ्याच्या आणि बापाच्या जीवावर उधळपट्टी करायची सवय लागल्यावर कशाला बचत करणार आहे ती, आता कळल तुम्हाला एक एक रुपयाची किंमत. छबी म्हणते, ओ तुम्ही कशाला काळजी करताय आमची, तुमच्या पुढे हात पसरायला येणार नाही आम्ही. सुरेखा म्हणते, काय गं इथे तर आश्रितासारखीच राहतेस ना तू. छबी तिला काही बोलणार तेवढ्या सुशीलाबाई म्हणतात, अगं जाऊ दे छबे, कशाला ना आधी लागते तू त्या बाईच्या, तर चल आपली पुढची यादी कर बरं. बरं छबे, अगं एवढ्या सामानासाठी पैसे नाही ग माझ्याकडे, साहेबांनी इतके पैसे दिलेच नाही बघ. आता तेवढ्यात ही चित्रा त्या बाईला चहा आणून देते सुरेखाला. सुशीलाबाई छबीला मागत असतात पैसे, तेव्हा पिंकी येते आणि म्हणते, सासूबाई हे बघा हे घ्या पैसे. सुशीलाबाई म्हणतात, मला नको पैसे तुझे. पिंकी म्हणते, माझ्या पगारातले नाहीये सासूबाई, अहो या घरातल्या कर्त्या स्त्री आहात ना तुम्ही, त्यामुळे धनींनी मी ठरवलंय की धनीचे सगळे पैसे तुमच्याकडेच द्यायचे. छबी म्हणते, घे ग आई, ती देतीये ना तुला, युवराजचेच पैसे आहेत ना, कशाला नाही म्हणतेस. सुशीलाबाई विचार करत असतात, घेऊ की नको घेऊ, पण युवराजचे पैसे आहे असं म्हणून त्या घेतायत आता. आणि पिंकी म्हणत असते, घ्या हो सासूबाई, नका एवढा संकोच करू, तुमच्या लेकाचेच पैसे, तुमचे पैसेच आहेत ना ते. सुशीलाबाई पैसे घेतात आणि म्हणतात, हो युवराजचे पैसे म्हणून घेतीये मी. मग आता सुशीलाबाई आणि छबी खरेदीला गेल्यात बाहेर. पिंकी म्हणते, तुम्ही बाहेरचं बघा, मी घरातलं बघते. आता लगेच चित्रा म्हणते, अहो काय तुम्ही पण धाकल्या सासूबाई, अहो घरची करती बाई तर तुम्ही आहात ना, ती पिंकी पा त्या सुशीलाबाईंना करती म्हणाली, ती कशी बोलली तुम्हाला? बाई तुम्हाला पण गणिताचा हिशोब येत नाही वाटतं, तुम्ही माझ्यासारख्या कच्च्या आहे वाटतं हिशोबात. <laughs> आता लगेच ही सुरेखा चिडते आणि म्हणते, ए गप्प बैस, किती वटवट करतेस ग, एक दिल की नाही कानाखाली तुझ्या, तुला काही गरज आहे का मध्ये मध्ये बडबड करायची? तेव्हा लगेच चित्रा म्हणते, राहिलं नाही बोलत मी. आता इकडे पिंकी बघते युवराज आवरून सावरून कुठेतरी निघालेला असतो. युवराज म्हणतो, काम बिम करायला पाहिजे की नको, आता किती दिवस घरात बसून राहणार आहे मी? पिंकी म्हणते, अहो असं काय करताय धनी, हाव पेशंट. तेव्हा युवराज म्हणतो, पेशंट नसतं होते, पेशन्स असतं. अहो कारभारीन, अहो त्या हॉटेलचा काही मेसेज नाही, मेल नाही, मी इंटरव्ह्यू देऊन खूप दिवस झालेत, आपल्याला दुसरे कामं शोधायलाच हवे ना. पिंकी म्हणते, असं काय करताय धनी, होईल ना काही ना काही, मी आहे ना. युवराज म्हणतो, अहो ते सगळं समजलं, पण आपण इथे राहतोय, आपल्याला पैसे तर द्यावे लागतील ना त्या संग्रामला. सरकारवाडा काय आपला राहिलाय का? दोन टाइम गिळायचं तर पैसे तर द्यावे लागतील ना. आता पिंकी विचार करते, किती विचार करताय धनी, किती स्वाभिमानी आहेत. खरं तर छबीताई, सत्यादादा यांना पण खूप धक्का बसला असणार आहे, हे कोणी विचारातच घेत नाही. धनीचा स्वाभिमान किती दुखावला गेला असेल, त्यांना त्यांच्याच घरात उपऱ्यासारखं राहावं लागतंय ना. युवराज म्हणतो, काय हो कारभारीन, कसला विचार करताय? युवराज मग स्माईल करून म्हणतो, कारभारीन असा चेहरा नका पाडू, तुम्ही स्माईल केली ना की आमचा दिवस मस्त जातो. मग पिंकी म्हणते, हे बघा धनी, जा तुम्ही, तुम्ही खुश तर मी खुश, आणि तुम्ही दिलेले पैसे मी सासूबाईला दिलेत बरं का हळदी कुंकाला. युवराज खूप खुश होतो आणि म्हणतो, काय बोलता काय कारभारीन, इस बात पे तो झप्पी होनी चाहिए. मग पिंकीला असते. आता युवराज आणि पिंकी एकमेकांसोबत वेळ घालवणार, तेवढ्यात सुशीलाबाईंचं बोलवणं येतं. युवराज म्हणतो, चलो आपका बुलावा आया है, हमारे माताजी ने बुलाया है, असं काहीतरी तो गंमत करतो तिची. पण इकडे मात्र सुशीलाबाई तन फन तन फन करत असतात. पिंकीला त्या खूप बोलतात, काय ग ए असा दावा साधला का, कालपासून विचार करतेय मी, सासूबाई पैसे घ्या, सासूबाई साड्या घ्या, इतकी काय ही पुळपुळ करतेय माझ्या, आता लक्षात आलं हे सगळं असं साधतीये वय तू, म्हणजे मुद्दाम मला हरभऱ्याच्या झाडावर चढवून खाली पाडायचं होतं वय तुला. पिंकीला समजे ना या काय बडबड करताय, युवराजला पण कळेना. सुशीलाबाई म्हणतात, त्या सुरेखासोबत माझ्या सवतीसोबत मिळून मला खाली पाडायचं ठरवलंय वय तू. आता त्या पोस्टर छापलेले असतात ते दाखव, पिंकीजवळ ते पोस्टर फेकतात. आता ते महा हळदी कुंकू होणारे हे सगळ्या गावात झालंय असं सुशीलाबाई पिंकीला सांगतात. पिंकी म्हणत असते, मी हे केलेलंच नाहीये सासूबाई, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. पण सुशीलाबाई ऐकता का, त्यांच्या तोंडाचा पट्टा चालूच आहे. होय, मुद्दाम छळ करते तू, रोज रोज असा खेळ करते, मला मारते, एकदाच कायमचं मारून टाक ना. आणि आता ते चाकू घेतात तिथून टेबलावरून आणि म्हणतात, मार, मारून टाक मला. युवराज म्हणतो, काय चाललंय तुमचं आईसाहेब, का बरं तमाशा करताय? पिंकी म्हणते, अहो सासूबाई मी हे सगळं नाही केलेलं हो, मी कशाला करीन हे सगळं, मी तुमच्याच साईडनी आहे ना. पिंकी जीव तोडून सांगत असते, मला माहिती नाही हे बॅनर कोणी लावलं, का लावलं. पण सुशीलाबाई काय ऐके ना, त्या म्हणतात हे सगळं तूच केलेलं आहे, मला सगळं माहिती आहे, या घरात तूच एकमेव अशी बाई आहे जी रात्रीतून हे सगळे बॅनर बिनर लावू शकते, काही भोळेपणाचं आव्हान नको. पिंकी म्हणत असते, अहो मी शपथ घेऊन सांगते, मी नाही केलं हे सगळं, अहो मी तर माझ्या ऑफिसमधल्या बायकांना बोलवणार होते, मी कशाला हे सगळं आयोजन बियोजन करू सासूबाई.
युवराज पण म्हणत असतो, त्यांनी काही केलेलं नाहीये, त्यांचं ऐकून तरी घ्या तुम्ही आईसाहेब. पण सुशीलाबाई युवराजला पण बोलायला लागतात, तू तर मध्ये बोलूच नको, तुझ्या डोळ्यावर तर हिच्या प्रेमाची पट्टी बांधलेली आहे ना, तुझा विश्वासच नाहीये ना, तुझ्या डोळ्यात एकच सगळ्या गोष्टी घडतायत. शेवटी ती छबी म्हणते, अगं नाही गं आई, ती म्हणते ना तिने काही केलेलं नाहीये म्हणून. अगं अशी कृत्य करणारी इतर माणसं आहेत घरात. पण सुशीलाबाई काय ऐकताय काय? त्या म्हणतात नाही नाही, हिला मुद्दाम हे सगळं करायचंय, माझ्या सवतीला घेऊन माझी बेअब्रू करतीये ही. नाही घरात तर माझी नाचक्की झालीच आहे, पण अख्ख्या गावात माझ्या अब्रूचे धिंडवडे काढणारे ही. पिंकी म्हणते, अहो नाही हो सासूबाई, असं काही नाहीये, तुमचा काहीतरी मोठा गैरसमज होतोय. अहो, पिंकी तुमच्याच बाजूने आहे, पण काही लोक आपल्यात भांडणं लावायचा प्रयत्न करताय, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना तुमच्या सोबत. अहो गावातल्या बायका तुम्हालाच मान देतात, आमदारीन म्हणून पण तुम्हालाच मान देतायत ना त्या. पण सुशीलाबाई काही ऐके ना, त्या म्हणतात बस पुरे कर आता, थोबाड बंद कर, नाही तर सोलून काढीन मी तुला. छबी म्हणत असते, अगं आई शांत हो. पण सुशीलाबाई म्हणतात, तुझ्या गोड गोड बोलण्याला मी अजिबात बळी पडणार नाहीये, मला माहितीये तुला माझ्याबद्दल काही चांगलं वाटत नाही, माझं कधी चांगलं व्हावं असं वाटतच नाही तुला. युवराज म्हणत असतो, अहो आई साहेब त्यांचा जीव आहे तुमच्यावर. पण पिंकी त्याला थांबवत असते, धनी जाऊ द्या, काहीच नका म्हणू तुम्ही. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, पाहिलं ना छबे कशी आहे ही, मी जेव्हा जेव्हा हिच्यावर विश्वास टाकला ना तितक्या वेळेला हिने माझा विश्वासघात केलाय, असं यांनी कधी विश्वास टाकला या पिंकीवर. पण आता त्या म्हणत असतात, फक्त तू म्हणते ना म्हणून मी याच्यात पडतीये, पण काय केलं काय या पोरीनं, हिनं माझा विश्वासघात केला, माझा केसानं गळा कापला हिनं. काय ग ए घाटवाडीच्या पोरी, तू पण एक स्त्री आहेस ना, एखाद्या सौभाग्यवतीला तिच्या हळदी कुंकवाचं महत्व काय असतं तुला माहिती नाही का? हे सगळं तू मुद्दाम करतीये समाजात मला कमीपणा दाखवायचा म्हणून, आणि तेही माझ्या सवतीशी हात मिळवणी करतीये ना तू. नाही, मी पण तुला असं सोडणार नाहीये, तुझा नवरा जवळ असूनही तुला कधीच त्याचं सुख मिळणार नाही, मी पण शाप देते तुला. आता छबी म्हणते, अगं आई स्वतःच्या सुनेला काय शाप देते असा. युवराजला पण खूप राग आलाय आता सुशीलाबाईंचा, आणि ही सुरेखा तर हा सगळा तमाशा मस्त मजा घेऊन बघतीये. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, कोण सून, कशाची सून, ही माझी काही सूनबीन नाहीये, हिचा माझा काही संबंध नाहीये, ही मला नकोय माझ्या डोळ्यासमोर, इथे जर मला माझ्या डोळ्यासमोर दिसलीस ना तर याद राख आता. आता युवराज सुशीलाबाईंना काही बोलणार तेवढ्यात पिंकी त्याला ओढून घेऊन जाते खोलीमध्ये. अहो काहीच बोलू नका तुम्ही, शांत व्हा. त्या युवराजला बिचाऱ्याला काही बोलूच देत नाही ही पिंकी. आता लगेच सुशीलाबाई सुरेखाच्या समोर जातात, म्हणतात, तुझा डाव सगळा लक्षात येतोय माझ्या, मुद्दाम करतेस तू हे सगळं सुरेखा, माझा घरातला मान तू हिरावून घेतलायस ना, आता गावातला मान पण तुला हिरावून घ्यायचा आहे ना माझा. लक्षात ठेव, किती बी डाव खेळलीस ना तरी मी जिवंत असेपर्यंत तुला मी माझा मान मिळू देणार नाही, मी पण राजकारण्याची बायको आहे, लक्षात ठेव तू. आता छबी म्हणते, अगं आई तुला कळत नाहीये का, याच बाईचा हात आहे या सगळ्यामध्ये, तरी पण आपण आपल्या पिंकीला का दोष द्यायचा? अगं पिंकीला हर्ट करायच्या नादात तू तुझ्या मुलापासून दुरावून जाशील ग, या बाईला तेच हवंय. आता सुशीलाबाई थोडा विचार करतात आणि तिथून निघून जातात. छबी सुरेखाबाईकडे रागाने बघत असते. आता या सुरेखाबाई मनातल्या मनात विचार करतात, राजकारण तर मला लई चांगलं येतं ग सुशीला, आणि पिंकी, तुझ्या पुढे मी मैत्रीचा हात पुढे केला होता, तो तू नाकारलाय. नाही ती सुशीला तुला थारा देणार नाही आणि मी पण तुला थारा देणार नाही. दोन्ही बाजूनं तू ढोलासारखी बडवली जाणार. एक टोला माझ्याकडून तर दुसरा सुशीलाकडून. या सुरेखासारखी कावेबाज बाई तुला कुठेच सापडणार नाही. आता युवराज खूप चिडचिड करत असतो की तुमचा अपमान होतो आणि आम्ही नुसतं बघत राहतो, आम्ही नालायक माणूस आहे. पिंकी म्हणत असते, धनी असं बोलायचं नाही हं, तुम्ही नेहमी माझ्या बाजूने बोलता आणि माझ्यासाठी उभे राहता. तेव्हा युवराज म्हणतो त्याचा काही उपयोग नाहीये, आम्ही तुम्हाला दोन वेळचं जेवण देऊ शकत नाही, दोन क्षण आनंदाचे देऊ शकत नाही, आमचा काहीच उपयोग नाहीये. पिंकी म्हणते, खबरदार माझ्या धनींबद्दल काही बोललात तर, माझ्यासारखं वाईट दुसरं कोणीच नसेल, माझा धनी हिरा आहे हिरा. युवराज म्हणत असतो की हे सगळं ऐकायला छान वाटतं पण वस्तुस्थिती काय आहे? पिंकी म्हणते असा विचार करू नका, तुम्ही काय करू शकता ना याची जाणीव आहे मला, तुमचं कर्तृत्व मी बघितलंय. पप्पांनी चॅलेंज दिलं तेव्हा तुम्ही काय काय केलं होतं, धनी तुम्ही अवकाशाला गवसणी घालू शकता हे मला माहिती आहे. तर इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय छबी आणि डॉल्बी आणि पिंकी तिघ जण मिळून अंधारात काहीतरी प्लॅनिंग ठरवत आहे.
आणि
पिंकीने या सुरेखाला शह देण्यासाठी सगळ्या सुशीलाबाईंच्या मुखवट्याच्याच बाया बोलवल्या आहेत आणि ही सुरेखाबाई म्हणत असते मी देणार नाही हळदी कुंकू. आणि मग पिंकी म्हणते हळदी कुंकू हा सुवासनीचा मान येतो तर तुम्हाला सगळ्यांना द्यावाच लागेल. आणि पिंकी सुरेखाला शह देते सुशीलाबाईंसाठी. तर आता मजा येणार आहे हे सगळं बघायला.
प्रेक्षकांनो,
प्रेक्षकांनो, तुम्हाला सगळ्यांसाठी खास मी हे चॅनल ओपन केले, त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. pinkicha vijay aso या मालिकेचा डेली रिव्ह्यू बघण्यासाठी subscribe my channel and enjoy my all reviews. धन्यवाद.